गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे त्याचा मी रिस्पेक्ट करते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलकांना समर्थन आहे पण भाजपची लोक आंदोलकांचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बीजेपीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमाने गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेला मग मी उद्या देऊन ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हातात आला पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलनाचं नाव ना पुढे घेऊन भाजपची लोक असं करतात याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जनांगी पाटीलजी पण नोंद करा की त्यांना भाजप कसा आहे या गोष्टीचा फायदा जार करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न